बातमी ग्रामीण भागातील महावितरणाच्या भोंगळ कारभाराची. मनोर भागातील दामखिंड गावातील बत्ती गुल झाली असून अभियंते मात्र उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे ग्रामस्थ महावितरणाच्या कारभाराला हैराण झाले. आजूबाजूच्या गावांना लाईट दिसते, मात्र दामखिंड गाव अंधारातच का, असा प्रश्न इथल्या नागरिकांनी केलाय. तर या भागात नेहमीच विजेचा लपंडाव पाहावयास मिळतो. मोठ्या वाढीव दराची विद्युत बिलं भरून सुद्धा अंधारात राहावे लागते, हे चित्र महावितरण कधी बदलणार? गेल्या पाच दिवसांपासून मनोर भागातील दामखिंड गाव अंधारात ठेवणाऱ्या विद्युत अभियंत्यांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होतीये. महावितरणाचा भोंगळ कारभार ग्रामीण भागात सर्वत्रच पाहायला मिळतो. मात्र गेल्या पाच दिवसांपासून एखाद्या गावात विद्युत पुरवठा पोहोचत नसेल तर सर्वसामान्य माणसाचे काय हाल होतात हे तुम्हाला आम्हाला माहितीच आहे. गेल्या दोन महिन्यांपासून विद्युत पोल खराब असल्याने बदलण्याचे कारण देत नागरिकांना अंधारात ठेवण्याचा प्रकार समोर आला होता. मात्र प्रत्येक वेळी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना फोन, विनंत्या, तक्रारी करून सुद्धा विद्युत पुरवठा सुरळीत नसल्यामुळे या गावातील नागरिक मात्र आता आक्रमक झालेत. तर महावितरणाचे अभियंतेच आर्थिक बाब कुठे सुलभ आहे याकडेच लक्ष देऊन नेहमी काम करत असतात असा आरोप नागरिकांनी केलाय. त्यामुळे महावितरण या कर्मचाऱ्यांना पगार देते की नाही हा आता संशोधनाचा विषय आहे. मात्र पठाणी वसुली करणारे महावितरण विभाग ग्राहकांना विद्युत पुरवठा देण्यास ग्रामीण भागात नेहमीच असमर्थ, हतबल असतात. त्यामुळे या बातमीचा बोध घेऊन कार्यकारी अभियंता शोध घ्या व मुजोर अभियंत्यांवर कारवाई करा हीच अपेक्षा.